मी काय म्हणतो सर, नाही नाही, मला काही बोलायचं असेल दोन शब्द नाही लागेल का?
या इकडे बसा. हा, बोला बोला.
या.
केस झालेली, त्या गुन्हेगाराला अजून पकडलं गेलं नाही, शासन नाही.
हां,
आणि हे मॅटर मिटवायला घेतलं नव्हतं का पोलीस डिपार्टमेंटने? तुम्हाला आमच्यापेक्षा जास्त माहिती आहे ना.
बरोबर आहे.
मग आता तुम्ही गावोगाव फिरून हे जर मॅटर मिटव मिटवत असेल तर मग तुम्ही फिरून उपयोग काय ना? आमचं संघटना जमा करून उपयोग काय?
कोण मिटवणार? कोण मिटवणार?
नाही नाही, सांगतो, जर मिटवीत असेल तर हे तुमच्यामुळेच मिटणार नाही.
ऐका, दोन मिनिट ऐका ना. तुमचं नाव काय दादा?
हा, घोरपडे.
घोरपडे, शिवाजी घोरपडे दादांनी ऐका एकदम चांगला मुद्दा मांडला का मस्साजोगचं जे बीडचं प्रकरण आहे, एवढा मोठा प्रकार झाला, तो सामाजिक कार्यकर्ता सरपंच गावात घरकुला आले, गाव म्हटलं सरपंचालाच घर नाही, पहिले त्याचं घर बांधू, परंतु तो म्हटला अख्ख्या गावाचे घर होऊ द्या आणि शेवटची ईट अख्ख्या गावांना माझ्या घराची ठेवा.
नाही, बरोबर आहे, त्यांचं बरोबर आहे, काही झालं नाही.
असा सरपंच सामाजिक कार्यकर्ता, त्याच्या तीन टर्म सरपंच आहे तिथं, त्याची निर्घृण हत्या झाली, अमानुष त्याला मारहाण झाली, त्याचे डोळे फोडले, जीभ तोडली, काय काय त्याचं अमानुष हत्या झाली. आणि काय झालं सगळीकडे? आपण काय करतो आज महाराष्ट्रातलं देशातलं चित्र काय झालंय दादा, अडचण कुठे आहे माहिती आहे का? कारण होतं काय, आपण गुन्हेगाराचं जात पाहतो आणि त्या पीडितामध्ये जात पाहतो. काय झालं मग सर, पीडित मेलाय ना, मग तो कोणत्या समाजाचा मेला? तर मग काय मराठा समाजाचा, मग मराठा समाजाचं आंदोलन करायचे. आणि मग पीडित गुन्हेगार कोणत्या समाजाचा आहे, त्या समाजाला गुन्हेगाराला सोडा म्हणून आंदोलन करायचे. अरे लाजा वाटू द्या, कुठे चालला हा देश? एक माणूस म्हणून आपण रस्त्यावर आलं पाहिजे. एक माणूस म्हणून अन्याय झाला, भगिनी म्हणून अन्याय झाला, ती कोणत्या समाजाची आहे ते महत्त्वाचं नाही. अहो जेव्हा एखादा पुरुष वासनांध होतो तेव्हा त्याला तो काय असतो, नर असतो, त्याला गरज असते फक्त मादीची. तो म्हणत नाही मला ह्या समाजाची पाहिजे, मला त्या जातीची पाहिजे, मला हिंदूच पाहिजे, मला मुसलमानच पाहिजे, मला बौद्धच पाहिजे, असं नाही चालत. त्यामुळं ह्या पेचामध्ये जात धर्म आणू नका. माझ्या हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, पीडितेला जात नसते, गुन्हेगाराला जात नसते. गुन्हेगार कोणत्या जातीचा असो त्याला ठेचून मारला पाहिजे. आता हा सरकार हे काय करतं, हुशार वकील हाताशी धरायचे, कायद्यांच्या त्रुटींचा आधार घ्यायचा आणि यांनी मोगा मोकट सुटायचं, म्हणून गुन्हेगारांची हिंमत वाढली. का सर्रास खून होते, सर्रास बलात्कार होते, सर्रास छेडछाड होते?
खऱ्या माणसाला साहेब न्याय नाही हो,
ऐका ना, हे का होतंय? कारण कायदा सुरक्षित नाहीये. कारण काय झालंय, आपण जे मंत्री जे विधिमंडळात बसवले ना, आमदार खासदार जे बसवले ना, ते काय माहितीये का, तेच अत्याचार करते, तेच स्त्रियांचं शोषण करण्यात गुंतले.
हे चुकीचे बसवले,
एक एक मंत्र्याचे प्रकरण बाहेर येते, यांना बलात्कार केला, त्यांना ती बाई ठेवली, यांना अमकं केलं, लाजा नाही वाटत? अरे जसा राजा तशी प्रजा. गावचा जर सरपंच पैलवान असेल, गावात पैलवान तयार होत्या, आणि गावातला सरपंच नालायक असला तर गावात नालायक तयार झाले म्हणून समजा. मी बरेच आमदार पाहिले आपले तालुक्यातले, दर महिन्याला दहा दारुडे वाढू त्या तालुक्यामध्ये, आणि सरकार पेन्शन देते त्यांना ऐंशी ऐंशी हजार रुपये. कायसाठी दारुडे वाढवायला? हा, अरे समाजासाठी धावा ना, समाजाचा विकास करा ना. बरं, इथे एवढं मोठं प्रकरण घडलं, एका तेरा वर्षाच्या मुलीवर अत्याचार घडला, तोही मुख्याध्यापकाकडून घडला. किती मोठी आला का इथं शिक्षण अधिकारी आला?
हा, कोण आलं? तहसीलदार आला तिथं?
नाही.
कुठला अधिकारी आला?
नाही.
बरं, कुठला पुढारी आला का? आला का या प्रकरणामध्ये पुढारी का हो?
नाही.
हा, पण आपण काय आहे, मतदान आलं का पाचशे चपटी, मटणाचे खांड, रस्सा, आपण खुश.
त्याच्या दावणीला बांधू आपण त्याच्या.
हा, म्हणजे पुढाऱ्यांना माहीत झालंय का तुम्ही तुम्हाला कामं करायची काय करायची गरज नाही, पाच वर्षे लुटायचं. आता बघा अधिकारी आणि पुढारी संगनमत करून देशाला लुटू राहिले. हे नुसतं तालुका आणि गावातलं प्रकरण नाहीये, पूर्ण देश पातळीवर हा सगळी लुटालूट चालू आहे. गल्ली ते दिल्ली सगळा देश लुटला जातोय. म्हणून आपल्याला जागं व्हायचं आहे. आणि आम्ही जे करतोय ना, हे बघा, मी भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून गावागावात जातोय. तुमच्या भाताला मागच्या वर्षी किती भाव भेटला? तीन हजार रुपये भेटला ना? बरं, या वर्षी किती आहे? दोन हजार रुपये. का दोन हजार रुपये? मागच्या वर्षी मी गावागावात स्वतः पेट्रोल पाणी खर्चून फिरलो, कीर्तनांमध्ये भाषणं केले, जागृती केली का माझ्या तांदळात बाहेरचं तांदूळ मिक्स करू नका, तुम्ही सोनं आणा पण बाहेरचं म्हणून विका, आमच्या तांदळात मिक्स करू नका. परंतु कोणता शेतकरी आला पुढं, कविनाथ भाऊ तीन हजार भाव भेटला, मग आपण एकत्र राहू, संघटित राहू, आलं का कुणी? आणि जे व्यापाऱ्यांचे पाठराखण करतात त्यांना तुम्ही प्रचंड बहुमताने निवडून देते त्या आमचा भाऊ, आमचा दादा, आमचा भैया. हा, मग तुमचा आता तांदूळ तिथं अठराशे ना घेताय, दोन हजार ना घेताय, कोणता पुढारी? मग त्या पुढाऱ्यांच्या कानका धरती नाही तुम्ही. मार्केट कमिटी कशासाठी आहे? शेतकऱ्यांसाठी आहे. आणि ती शेतकऱ्यांसाठी काम करते का?
नाही करत ना.
हा, आणि मार्केट कमिटीला मतदानाला अधिकार कोणाला? ग्रामपंचायतीचे सदस्य, सोसायटीचे सदस्य. हे परत येत आहे का मार्केट कमिटीत कधी? हा, पाच पाच हजार अकरा अकरा हजारला लिलाव झाला यांचा. अहो मी तालुक्यात फिरलो मार्केट कमिटीच्या निवडणुकीला, जसं काही शाळांचा कळप, या पुढाऱ्याच्या पन्नास शाळ्या, त्या पुढाऱ्याच्या दीडशे शाळ्या, याच्या शंभर शाळ्या. हा हा, अरे जो मतदानाचे पैसे देतो तो आणि जो मतदानाचे पैसे घेऊन मतदान करतो तो, दोघंही नालायक.
दावणीला बांधेल, दावणीला बांधेल.
या दोघांना बी किंमत नाही आहे, लक्षात घ्या. अहो स्वतःचा देह विकून पोट भरणारी स्त्री, पैसे घेऊन मत करणारा मतदार, दोघंही सारखेच आहे. एक वेळ ती स्त्री बरी, कारण ती स्वतःचं पोट भरायला स्वतःचं शरीर विकती. यांनी काय विकलं? देश विकला, इमान विकला. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला. का दिला मतदानाचा अधिकार? अरे आपल्याला राजा केलं, आपण त्याच्यात पाचशे हजार रुपये किंमत लावून लाचार गुलाम झालो. म्हणून हे प्रशासन आहे. गल्ली ते दिल्ली, आया मायानो माफी मागून बोलतो, संत कबीरांचं वाक्य आहे, गल्ली ते दिल्ली गांडू भडवे रण चढे, मर्दो के बेहाल, पतिवर्ता भूकी मरे पेढे खाये छिनाल. हा, अशी अवस्था झाली म्हणून हे अत्याचार होते. का एक मुख्याध्यापक एका मुलीचं शोषण करायला तयार झाला? काय हिंमत आली त्याच्यात? कुठून आली ही हिंमत? कारण आपले पुढारी द्या नाव नाहीये.
जर कुटुंब करता जर मजबूत असलं तर पोरं चुका करते का? पण तेच कुठे पिऊन पडलं तर पोरं कुठे राहतील का सांगा? त्याला धरून आणायला लागतं, मग पोराला कुठे, पोराला सापडायला लागतं मग गल्ली बोळात. हा, म्हणून आता इथून पुढं आपण लगे, पण आपलं कसं आहे, निवडणूक आली का मग हा माझ्या जातीचा, हा मा भाऊ बन, तो मा भावकीचा. ए बाबा हो, निवडणुकीमध्ये काय नवरदेव परणून आणायचं आहे काय? तिथं जात धर्म पाहायला अजिबात नाही. मतदानाच्या वेळेस जात धर्म पाहायचा नाही. कोणत्या जाती धर्माचा असू द्या, गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, फक्त हा त्याला जर समाजाची चाड असेल, समाजाचा विकास व्हावा त्याच्याकडे तो जर विचार असेल तर असाच माणूस निवडून आणा.
चांगला माणूस निवडून आणा.
माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. आणि आता मायानो, मला आम्हाला कळालं का त्या शाळेमध्ये असा अत्याचार घडला म्हणून तुम्ही तुमच्या मुलांना मुलींना शाळेत पाठवत नाही आहे. पण एक लक्षात ठेवा, एक शिक्षक नालायक आहे, सगळे शिक्षक नालायक नाही. हां, आणि आता यांचं परीक्षेला आज आता दहावीची परीक्षा आहे, नाही पाठवलं शाळेचं त्यांचं वर्ष वाया जाईल, वर्ष वाया जाईल. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे. आणि मुलीनो आणि आयानो, तुम्ही आता तुमच्या मुलींना घरात सांगायचं बॅड टच, गुड टच. आणि मुलीनो, घरातला सक्का कुणी किती जवळचा असला तरी पण जर एखादा पुरुष आपल्याला बॅड टच करतोय, गुड टच बॅड टच माहिती ना तुम्हाला, मग जर तो जर करतोय ना, लगे आपल्या आईला सांगायचं, पप्पाला सांगायचं. कुणी जर गर्दीमध्ये चुकीच्या ठिकाणी आपल्याला जर हात लावला तर लगेच ओरडायचं, त्याला सांगायचं, हे मला का हात लावतोय, हे का करतोय. कारण होतं काय, आपण गप राहिलो तर का त्याची हिंमत वाढते, त्याला वाटतं तिची परवानगी आहे, तिला चांगलं वाटतंय, म्हणून तो अजून पुढचं पाऊल टाकतो. आता गुन्हा दाखल झालाय, न्यायालय शिक्षा देणारच आहे, लक्षात घ्या, न्यायालयात त्यांना शिक्षा होईल. आणि ते निर्दोष सुटू नये, काही लोक मॅनेज करत होते. आता मी दादांकडनं ऐकलंय, सरपंच साहेब वगैरे सगळ्यांकडनं, का काही काही म्हणे पंधरा लाख देतो, दहा लाख देतो, म्हणजे अत्याचार करायचा आणि पैशात मोजायचं. हा, आमच्या गरिबाच्या लिकीबाळीची इज्जत काय तुम्हाला पैसे वाटव पडेल का हरामखोरानो? हा, आणि इथून पुढे अजून एक मी या सगळ्यांना या माध्यमातून आवाहन करतो का जर कायद्याने जर अशा नराधमांना शिक्षा होत नसेल ना, मग नंतर त्या श्रीलंकेसारखा या इथल्या भारतीयांना सुद्धा कायदा हातात घ्यावा लागेल आणि अशा नराधमांना गल्लीत रस्त्यात ठेचून मारावं लागेल. म्हणजे छत्रपती शिवाजींच्या राजांच्या राज्यामध्ये शत्रूच्या लेकीबाळी सुद्धा सुरक्षित आणि आमच्या राज्यात आमच्या लेकीबाळी पण सुरक्षित नाही. म्हणजे शाळेत सुद्धा नाही, विद्येचं मंदिर, हा त्या मंदिरामध्ये आमच्या स्त्रिया सुरक्षित नाही, आमच्या मुली सुरक्षित नाही. विश्वास ठेवायचा कोणावर? म्हणून या माध्यमातून माननीय शिक्षण मंत्री साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आज घटना घडून तीन दिवस झाले, तुमच्या सरकारपैकी कोणी आला नाही. म्हणून मला खेदानी म्हणावं लागतं, पुढाऱ्यांनो तुम्ही शंड झालात का?
कुठे गेले तालुक्यातले पुढारी? अरे पालकमंत्री कुठे आहे? शिक्षण मंत्री कुठे आहे? हा माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती करतो, तुम्ही फक्त I P सीचं भारतीय न्याय संहिता केलं. अरे नुसते नंबर आणि आकडे नका बदलू, शिक्षा देण्याच्या पद्धती बदला, शिक्षा देण्याचं प्रावधान बदलं, तरच तसं या गुन्हेगारांना वचक बसणार नाहीये. किती हिंमत वाढली गुन्हेगारांची. दिवसा ढवळ्या कुणी गोळ्या घालतं कोणाला, कुणी कुठे ठेचून मारतं, कारण त्यांना माहिती आहे एक तर कारवाई होत नाही, झाली तरी आम्ही निर्दोष सुटतो. अरे छत्रपती शिवाजी राजांनी बलात्काराचा चौरंगा केला होता, चौरंगा, तसा चौरंगा आज करायची वेळ आली. जर तुमच्याकडनं जर शासन नीट चालवलं जात नसेल, हा देश नीट चालवला जात नसेल, हे राज्य नीट चालवलं जात नसेल, तर जनतेला सांगा, जनता हे सगळं हातात घेईल. आणि तुम्ही तिथं मालक नाहीये, या देशाची जनता मालक आहे. तुम्ही पुढारी आणि अधिकारी नोकर आहे, तुम्हाला पगार मिळतोय. बरं मला एक सांगा, आता इथं सगळे शिकलेले तरुण आहे, राजकारण सेवा आहे का नोकरी आहे?
नोकरी.
हा सेवा आहे. बरं सेवा आहे, सेवा आहे तर मग यांना पगार आणि पेन्शन का? पगार आणि पेन्शन का? आणि काही म्हटले नोकरी आहे. बरं नोकरी आहे, मग पात्रता आणि परीक्षा का नाही? हा नोकरी असेल तर त्याला शैक्षणिक पात्रता पाहिजे आणि परीक्षा घ्या, आणि सेवा असेल तर पेन्शन आणि पगार नको.
ते तेच पाहिजे ना. हा, मग ते मग.
पाच वर्षे आमदार झाला का लगे मरेपर्यंत ऐंशी हजार रुपये पेन्शन. हे मेलं का बायकोला ऐंशी हजार, ती मरेपर्यंत, आणि पावणे तीन लाख रुपये पगार. काही काही आमदार चारशे रुपये रोजाना, निंदा सुद्धा बोलू आणणार नाही आपण असे आमदार, आणि त्यांना पावणे तीन लाखात समाधान नाही, कामात वीस टक्के पाहिजे.
आणि त्याला बी शिकायची आड नाही.
हो पाचशे कोटीचे काम झाले का शंभर कोटी याच्या घरी. हा म्हणजे हा देश तसा काही या पुढाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी लुटायचं साधन. आणि अधिकारी काय रे, लाख लाख रुपये ऐंशी ऐंशी हजार रुपये पगार आहे तुम्हाला भडव्यांनो, तरी तुम्हाला चारशे आणि पाचशे रुपये मजुरी कमावणाऱ्याकडनं लाच पाहिजे. अरे सगळ्यात मोठे भिकारी तुम्ही ना. हा या शिक्षकांना सुद्धा मागच्याच वेळेस शिक्षण शिक्षक आमदार याच्यामध्ये मी पाहिलं पा पाच हजार कुणी बायकोला नथ घेतली या शिक्षकांनी. बरं शिक्षक आमदार म्हणजे शिक्षक आमदार झाला पाहिजे ना. हे करते कोणला? संस्था चालकाला आमदार, जो यांचं शोषण करतो, यांच्यावर अन्याय करतो, यांचा पगार लुटितो, पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये घेतो. म्हणजे हे संस्था चालक काय करता, पंधरा लाख रुपये घ्यायचे, शिक्षकाकडे अक्कल नसली तरी त्याला भरती करायचं, कारण पैसे दिले. आणि गुणवान शिक्षक हा आपला बेरोजगार हिंडतोय, कंपन्यांमध्ये कामाला जाते पोरं, डीएड बीएड करून हुशार पोरं.
हा, आहे ना, आहे ना.
हा
मग.
आणि या सरकारना, माझ्या या सरकारला या माध्यमातून आव्हान आहे, तुम्ही ह्या केसकडे लक्ष द्या, नाही तर हा पूर्ण महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
पोलीस स्टेशनचे जे वरिष्ठ पी आहे अधिकारी जे आहे त्यांच्याशी मी बोलणं केलं. बोलणं केलं म्हणलं साहेब तुम्ही ह्या प्रकरणात कोणते कोणते गुन्हे लावले, त्याच्यावर कोणते कलम लावले, काय लावले, आम्ही असं आम्हाला ऐकायला आलं तुम्ही तीनशे त्र्याहत्तरचा कलम जो जो बलात्कारचा अत्याचाराचा जो कलम आहे तो लावला नाही. आता ते म्हणताय लावला आहे, याची पण आम्हाला शहानिशा करायची आहे साहेब. ते म्हणताय लावला आहे पण तिथं गेल्याशिवाय काय संबंध नाही आपल्याला. आणि माझा फोन झालेला आहे आणि माझा कॉल रेकॉर्ड आहे. जर तो पी आय जर खोटं बोलला तर माझा कॉल रेकॉर्ड आहे, माझं पी आयचं बोलणं झालेलं, माझ्या फोनमध्ये रेकॉर्ड आहे ते. म्हणजे तो पी आय जर पी आय खोटं बोलला तर हां
नाही ऐका, आता तिची ऐका ना, तिची मेडिकल झालेली आहे, मेडिकलचा रिपोर्ट आला का तो गुन्हा दाखल होईल.
हां
तुमच्या मुलींना तुम्ही शाळेत पाठवा. ऐका, तुम्हाला मी सांगतो, ऐकून घ्या, आपल्या मुलींचं नुकसान होईल आणि एक शिक्षक नालायक म्हणून सगळे नाहीये. आणि आता आम्ही सगळे तिथं आमचं लक्ष राहणार आहे आणि आपण सुद्धा लक्ष ठेवायचं. आता आपण पहिले संस्था चालकाला सांगणार आहे तिथं सीसीटीव्ही कॅमेरे लाव आणि मुलींना वर्गाच्या बाहेर कुठे कोणाच्या घरी इकडे तिकडे कधी पाठवायचं नाही. आता आपण आणि ते सीसीटीव्ही कॅमेरे लावले त्याला वायफाय घ्यायला लावू आणि ज्या पालकाच्या मुली तिथे आहे ना त्याच्या मोबाईलमध्ये ते दिसलं पाहिजे, त्याला पाहता आलं पाहिजे शाळा शिकू राहिले का नाही शिकू राहिले. आता हे आपल्याला करायचं आणि याच शाळेत नाही, प्रत्येक शाळेत करायची गरज आहे. म्हणून तुम्ही पाठवा, आपण त्या अटी घालणार आहे. आता अकरा तारखेला म्हणजे उद्याकडंच चार वाजेला मीटिंग आहे, पालक मेळावा आहे, तुम्ही सगळे उपस्थित राहा. पालक मेळावा मेळाव्याला बरं का सगळे
उद्या पालक मेळावा आहे चार वाजता.
चार वाजता सगळ्यांनी पालक मेळाव्याला या आणि आता मुलांना पाठवा. बोल. हा
हां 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 टाकेचं साहेब.
हा नाही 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 होईल होईल सगळं होईल आता.
त्याला इकडे दादा, इकडे पुढे पुढे आणि इकडे. अर्थ सर्वत्र महाराष्ट्र नव्हे तर देशभरामध्ये सर्वत्र निषेध व्यक्त होतोय. मी या ठिकाणी आपले जे काही भूमिपुत्र फाउंडेशनचे विनोद भाऊ नाटे सर आहेत, त्यांनी स्वतःहून या गोष्टीला म्हणजे अत्यंत मनापासून हाताळले. काल देखील आम्ही पोलीस स्टेशनला होतो. माझी सर्व पालक वर्गाला या ठिकाणी विनंती आहे, आम्ही काही संस्थेची किंवा कोणाची बाजू घेऊन आलेलो नाहीये. सर्वात पहिला महत्त्वाचा मुद्दा, या ठिकाणी संस्थेच्या सर्व ज्या काही समिती असतील त्या देखील उद्याच्या पालक मेळाव्यामध्ये बदलणार आहे, म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी यायचंय. अनेक पालक वर्ग कामात व्यस्त आहे म्हणून त्या ठिकाणी येत नाही अनेक पालक मेळाव्याला. तर माझी आपणा सर्वांना हात जोडून विनंती, उद्याचा दिवस हा तुमच्या लेकीसाठी आहे, तुमच्या विद्यार्थ्यांसाठी, तुमच्या पाल्यासाठी, म्हणून त्या ठिकाणी पालक मेळाव्याला या. त्या ठिकाणी जे कोणी शिक्षक लोक गैरप्रकार असे करतात त्यांची सखोल चौकशी पोलीस प्रशासनाला करणारच आहे, परंतु आपण देखील त्या ठिकाणी उपस्थित राहून त्याची चौकशी लावण्यासाठी प्रेझेंटी आपली असली पाहिजे. या ठिकाणी शाळेच्या ज्या काही सुखसुविधा आहे, जिथं काही गैरसुविधा आहे त्या ठिकाणी उपस्थित म्हणजे उपलब्ध झाल्या पाहिजे. तर अनेक लोकांचे गैरसमज आहे का, आता अनेक लोक आम्ही कालपासनं प्रत्येक गावात भेटी देतोय की अनेक लोक म्हणतात आमच्या मुली शाळेतनं आम्ही काढून घेऊ, अनेक लोक म्हणतात आम्ही आता पाठवणारच नाही. एक दोन चार लोकांमुळे जर अशा गोष्टी आपण जर करणार असो, कठोर शासन हे झालंच पाहिजे. मी तर म्हणेल फार फाशी सजा झाली पाहिजे अशा गुन्हेगारांना. आणि पालक म्हणून आपली एक जबाबदारी मोठी, आपण शिक्षकांच्या आधारावरती आपण मुलांना शाळेत पाठवतो.
वकिला वकिला गुन्हा नोंदवला पाहिजे.
दोन मिनिटं दोन मिनिटं.
केस नोंद आता
तर उद्या जो काय पालक मेळावा आयोजन केलंय चार वाजता, या पालक मेळाव्याला तालुका प्रशासन, पोलीस प्रशासन, जे काही शिक्षण विभाग असेल ते देखील राहणार आहे. त्या संस्थेचे संचालक मंडळ, अध्यक्ष, सचिव कोणी असेल ते देखील आम्ही बोलवले. आणि ज्या काही शाळेच्या तक्रारी असेल त्या ठिकाणी पालक वर्गाने मांडायचे आहे आणि त्याचं जागेवरच निरसन झालं पाहिजे. आणि हा ही शाळा, हा परिसर हा आपला आहे. संस्था जरी बाहेरची असली पण त्या शाळेचा आपल्या विद्यार्थ्यांचं नुकसान का करायचंय? आज उद्यापासून विद्यार्थ्यांच्या एक्झामिनेशन होत आहे, वर्ष वाया जाणार आहे आपल्या या निर्णयामुळे. तर माझी पालक वर्गाला पण हात जोडून विनंती, ठीक आहे, आपण देखील त्याच्या त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करून प्रशासनाला कामाला लावू का तुम्ही या ठिकाणी लक्ष केंद्रित करा आणि उद्या सर्व विद्यार्थ्यांसह पालक वर्गाने त्या ठिकाणी उपस्थित राहायचंय. मग पालक मेळाव्याला तुम्ही येणार की नाही?
येणार मग
येणार आहे ना,
विद्यार्थ्यांना शाळेत पाठवणार की नाही?
पाठवणार.
आणि त्या ठिकाणी पूर्ण ज्यांचे ज्यांचे विद्यार्थी त्या शाळेमध्ये आहे अशाच पालकाला त्या ठिकाणी कमिटीवरती घेण्याचं काम उद्या होणार आहे.
पाठवा. हा, अशाच म्हणजे ज्या ज्याचे मुलं खरंच तिथं आहे ते, हो नाही ना, ऐका ना, येतील येतील सगळे.
हा नाही, आणि आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत जाणार आहे.
ऐका ना, आम्ही हा ऐका ना, आम्ही हो सगळं होईल, ऐका ना.
वकिलावर वकील वकिलावर गुन्हा झाला पाहिजे.
साहेब साहेब दोन मिनिट थांबा, आम्हाला बोलू द्या त्यांना, शांत करा.
आता फक्त माझी एकच तुम्हाला अजून विनंती आहे सगळ्यांना, उद्या पालक मेळाव्यामध्ये तुम्ही उद्या पालक मेळाव्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी या आणि तिथं मुद्दे काय मांडा. सगळ्यात पहिलं सगळ्या वर्गांमध्ये परिसरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावायचे, बरोबर. शाळेत एक वायफाय घ्यायचं, म्हणजे ते कॅमेरे त्याचा ऍक्सेस पालकाच्या मोबाईलमध्ये राहील. तो एक ॲप येतं, ते डाउनलोड केलं का घरातल्या एका मोबाईलमध्ये तुम्हाला पाहता येईल, तुमची मुलगी तुमचा मुलगा शाळेत शिकतोय, काय करतोय, कुठे आहे ते पाहता येईल. आणि परत त्यांना आधी अटी घालायच्या, कुठलाही शिक्षक कुठल्याही मुलीला कुठल्याही मुलाला कुठेही कोणाच्या घरी पाठवणार नाही, आवाराच्या बाहेर जाणार नाही. बस हे अशा दोन तीन अटी आपण घालू आणि मग आपण आपल्या पाल्यावर आपणच लक्ष ठेवायचे. आता हे बघा, हे आपली संपत्ती आहे, ती आपणच जपायची आहे. आणि तुम्ही, मी परत परत ओरडून ओरडून सांगतोय, प्रत्येक गावात सांगतोय का आपल्या पाल्याचं, आपल्या मुलीचं, मुलाचा मित्र व्हा. जर तुम्ही त्यांचे मित्र नाही झाले तर वाईट लोक त्यांचा मित्र होऊन त्यांना नासवायला तयार आहे.
बरोबर आहे.
म्हणून आता तुम्ही सगळे सावध व्हा. मग उद्या सगळे पालक मेळावा मेळाव्याला येणार, तुमच्या मुलांना शाळेत पाठवणार. जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे,
जय किसान, जय किसान, जय जय, वंदे मातरम, जय भूमिपुत्र.
जय भूमिपुत्र.
टाकेद गटामध्ये, या इगतपुरी तालुक्यातील टाकेद गटामध्ये जे हायस्कूल आहे आपलं New English School Junior College Taket, या टाकेद गटातील या हायस्कूलमध्ये जे शुक्रवारी जे मुख्याध्यापकाने एका शिक्षकाच्या साथीने एका तेरा वर्षीय मुलीवर अत्याचार केला, तर या अत्याचार करणाऱ्या नराधमाला शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला पाठीशी घालणारे आणि त्याला सपोर्ट करणारे, मी तर सांगतो का घोटी पोलीस स्टेशनने या गोष्टीवर सखोल चौकशी करून या टाकेदमध्ये शाळेमध्ये घडलेल्या घटनेच्या बाबतीत सविस्तर नियोजन करून आणि ती माहिती घेऊन की या नराधमाला साथ देणारे किंवा पाठीशी घालणारे यांना पण त्या गुन्ह्यात अटकावायला पाहिजे. मी जनतेला एकच आवाहन करतो की या इगतपुरी तालुक्यातील सर्व गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, कुठल्या स्थानिक संस्थेचे पदाधिकारी यांनी उद्या चार वाजता पालक मेळावा ठेवलेला आहे. या सर्वांनी टाकेद या ठिकाणी या पालक मेळाव्याला उपस्थित राहावं. मला असं म्हणायचं आहे की या महाराष्ट्र राज्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्र राज्यामध्ये लेकी बाळींवर होणारे या अत्याचार हे अनेक अनेक दिवस चालूच राहिले की याला कुठंतरी शासन पाठिंबा देत आहे आणि यामुळे या गोष्टी वाढत चालले. मी जनतेला एक सांगतो की या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. याच्यानंतर या गोष्टी कधीच घडल्या नाही पाहिजे असं माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एक विनंती करतो की या गोष्टीचा इगतपुरी तालुक्यामध्ये जे पोलीस स्टेशन आहे यावर नियंत्रण ठेवून या गुन्ह्यावर सखोल चौकशी करून या नराधमाला फाशीची शिक्षा जाहीर झाली पाहिजे. या गोष्टीसाठी या गोष्टीचा मी गोरख मदगे भंडारदरावाडी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून जाहीर निषेध करतो.
असं मी तिथं गेलो, तिथले काय करत होते एवढं बोला.
महिला माता भगिनी कोणी बोलणार?
माझा सर्व महिला व पुरुष वर्गांना माझी एक विनंती आहे की झालेली ही घटना जी आहे आपल्या टाकेद बुद्रुक इथले कॉलेजमधली, मला रा रात्री दहा साडेदहा वाजता फोन आलेला आणि आम्ही चार ते दहा जण आम्ही शिरेवाडी गावामध्ये पोचलेलो होतो. आणि तिथं एक लहान मुलगी, तेरा वर्षाच्या मुलगीवर अत्याचार झाल्याचं माहिती झाल्यापासनं खूप वाईट घटना ही की ऐकायजोगीसुद्धा नाही, एवढी वाईट आहे. तर आम्ही तिथं गेल्यानंतर तिथं बसलेले होते, काही जमलेले होतो, त्यांना एकच सांगितलं की ही घटना खूप वाईट आहे, तुम्ही सर्वांनी याची रिस्क घ्यायला पाहिजे. ही जर घटना आज जर आपण जर समजा याच्यावर काही निषेध नाही केला तर ही अजून वाढत राहील आणि लहान लहान मुलांना अत्याचार होईल. तर सर्वांना एकच विनंती का ह्या माणसाला ज्यांनी वाईट कृत्य केलं याला ही शिक्षा झाली पाहिजे. माझी सर्व गावकऱ्याच्या वतीनं आणि माझ्या ग्रामपंचायतच्या वतीनं, भरवी बुद्रुक भंडारदरावाडीच्या वतीनं मी बोलतो आणि इथंच थांबतो.
ताईचं टाळ्या वाजवून आपण हे अभिनंदन करा आधी, कारण तिच्या मुलीने येऊन घरी जेव्हा ती त्या मुलीबरोबर तिच्या मैत्रिणीबरोबर घडलेली घटना सांगितली तेव्हा तिने सगळ्यांना सांगून आणि तिने आवाज उठवला आणि मग हे सगळे त्यांना घेऊन त्या मुलीच्या घरी गेले आणि नंतर पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल झालेला आहे. अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त वाईट असतो, म्हणून आपण या ज्यांनी अन्यायाच्या विरोधात आवाज उठवला त्यांचं स्वागत केलं पाहिजे. ताई, काय तुझा अनुभव, तुझी काय प्रतिक्रिया आहे?
माझी मुली शाळेतून घरी आल्यानंतर तिनं सांगितलं व त्या तिची ती मुलगी काय आणि आपली मुलगी काय, कोणत्या मुलीबरोबर असं घडलं घडायला नको आहे. ते घडल्यानंतर मी आमच्यावाल्या मिस्टर व आमच्या मुलांना सांगितल्यानंतर मग ते बोलले मग आपण तिच्या घरी जाऊया. तिच्या घरी गेलो, तिथं एक म माणूस आलेला होता, त्यांना समजवित होता. ती मुलं मुलीची आजी तिला सांगितल्यानंतर मारायला लागली. मग नंतर आम्ही मध्ये गेलो, त्या मुलीला विचारलं, ती मुलगी लगेच अशी आमच्याजवळ येऊन रडायला लागली होती. तिनं घडलेली सगळी हकीकत सांगितली. मग त्याच्यानंतर मग पोलीस पाटील ते बोलून मग तिथून नाही तर पोलीस स्टेशनला गेलो. मग पोलीस स्टेशनला सगळं हकीकत सांगितली, को केस नोंदवली. आमची एवढीच इच्छा आहे की बुवा हे तिच्याबरोबर झालं ते आमच्या मुलींबरोबर नको व्हायला. आमच्या मुली बी इथून भंडारदरावाडीपासून टाकीतला शाळेत जात्या, एकट्या येत्या, त्यांच्याबरोबर बी असं घडायला नको आहे बुवा असं.
नाही, काही काळजी करू नका. आता आपण आपल्या मुला मुलींच्या याच्या चौकशीमध्ये राहायचं आणि आता उद्या पालक मेळावा आहे, चार वाजेला तुम्ही सगळ्या महिला हजर राहा आणि तिथं पहिली बाग आहे मागणी करायची, सी सी टी व्ही कॅमेरे वर्गात आणि परिसरामध्ये लावले पाहिजे.
हो हो
हां, आणि परत त्याचा ॲक्सेस पालकांच्या मोबाईलमध्ये दिला पाहिजे, म्हणजे वायफाय तिथं ठेवायचा आणि कुठल्याही मुलीला किंवा मुलाला वर्गाच्या बाहेर किंवा कुठेही काही कामासाठी शिक्षकांनी पाठवायचं नाही.
दिला पाहिजे. मुलं नाही.
आपण या दोन तीन अटी उद्याकडे पालक मेळाव्यामध्ये जाहीर करू आणि ज्यांचे पाल्य तिथे शिकताय त्या पालकांनाच त्या कमिटीमध्ये ठेवू, शालेय समितीमध्ये.
हो
आता काय होतं, जे शालेय समितीमध्ये ना सरपंच, त्यांचा त्या पा मुलांचा काही संबंध नाही, त्यांचे पोरं कॉन्व्हेंटला शिकत आहे आणि ते समिती हो इकडं, त्यामुळे सगळा भट्ट्या बोळ होतोय. त्यामुळे आता उद्या आपल्याला ते सगळं बरखास्त करून आणि तसं करणार आहे. आणि ताई, परत तुझे खूप खूप अभिनंदन, तुझे, तुमचे मिस्टर या सगळ्यांचे, कारण तुमच्यामुळे हा गुन्हा बाहेर आलाय, नाही तर गुन्हेगारांची हिंमत वाढते आणि ते अजून गुन्हे करतात.
हो गुन्हे करत्या त्याच्याकरता सांगितलं व आमच्या मुली बी इतक्या लांबून जाते तिथपर्यंत, असं नको आहे व्हायला.
बरोबर आहे, काही काळजी करू नका.
चालू करा नाटे साहेब, मी तुम्हाला सांगतो आता, मी
हां,
आमच्या ह्या टाकीचं ते भंडारदरावाडीचं कमीत कमी जवळजवळ दहा बारा किलोमीटर अंतर वाटतं, नाही नऊ दहा किलोमीटर, नऊ किलोमीटर, नऊ ह्या नऊ किलोमीटर अंतर आहे. तर हे इथून मुलं तिथून जे कॉलेज जे सुटलं तर ती वे बस त्या कॉलेजची बस, आमच्या परवाच्यांची बस नका तुम्ही विचार करू आमच्या, पण कॉलेजच्या मुलांची किंवा इयत्ता सातवी आठवीची जे मुलं आहे या मुलांची ही शाळेची बस तिथं येऊन उभी करायना, पण ती वेळ तिथं येऊन उभी राहिली पाहिजे. या याच्यात महामंडळाचा सुद्धा मूर्खपणा आहे. महामंडळ त्या बस वेळेवर सोडत नाही तिथून.
पालक मेळाव्यामध्ये हे विषय घ्या उद्या.
सगळ्यात जास्त ऐका ना, तुमचं म्हणणं बरोबर आहे या दादाचं, याच्यावर टाळ्या वाजवा.
ऐका काय होतंय आता, हे सगळं काय झालंय, मालक झोपले हो, काय होतं, चोरी होती ना, तसं झालंय. आपले पुढारी जे आहे ना ते मालक ते झोपले, ज्यांना लक्ष ठेवायला दिले.
आम्ही आणायला जमत नाही.
बरं, या व्यवस्था करायचं काम कोण?
आता माझीच मुलगी फोन करते, मम्मी कॉलेज सुटलंय.
हा
पण आम्ही शेतकरी कधी कधी आम्हाला आमचं काम जाता येत नाही.
आणि ना नाटे साहेब,
हा
बस जर नसली तर पोरीला येण्याचा प्रश्न पडतो.
हां हां
बरोबर आहे,
सुरक्षाचा रस्त्याने काय होईल काय नाही याचा जीव आमचा पण लागेल.
नाही मग बस सेवा पण उपलब्ध.
<clears throat> बरोबर आहे, बरोबर आहे,
जर बस वेळेवर आली तर आम्ही पण निश्चित राहू.
हां बरोबर आहे, बरोबर आहे. नाही मग
आणि नाटे साहेब, आपले डेपोचे अधिकारी जे आयरे साहेब आहे यांना पण मला समोर नाही कधी, पण माझा दिवसातून चार वेळ फोन असतो. भंडारदरावाडी मुलांची गाडी आली का, भंडारदरावाडी मुलांची गाडी आली का, ती काय गाडी रिपेअर होती आहे, ती काय गाडी त्र्यंबकला गेली, ती काय गाडी इकडे सोडली
नाही आपण आपण सगळे त्या पालक मेळाव्यामध्ये बैठक घेऊ बरं का, त्याच्यामध्ये हा विषय घेऊ आणि त्याच्यामध्ये त्याला आपण ठराव मंजूर करू.
नाही तर. आणि माझा प्रत्येक तालुक्याच्या प्रत्येक गावाविषयी प्रत्येक डेपो मॅनेजरला नाही, डायरेक्ट डेप्युटी नाशिकला फोन असतो माझा सर, नेहमी असतो.
नाही नाही, टाळ्या वाजवा यांच्यासाठी.
माझ्या ग्राम माझ्या ग्रामपंचायतीच्या
चला, आणि आता आपण आपली सभा बैठक संपली असं जाहीर करू. जय जवान जय किसान, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय जवान जय जवान.
जय जय मातरम मातरम, जय किसान जय किसान.